ते देखा, सकाळचा 7:45 वाजताचा आमचा बंदरावरचा दृश्य. आपलं गजानन मावरा एक बाजूला करते डबत आणि त्यांचा मावरा पापलेट, काटेरी, शिंगटी, ढोंब्या असा मावरा आहे. आणि मस्तपैकी ढग पण शाप आहात. आज पाऊस नाही काहीच. आणि होर बाहेर टाकून ठेवल्यात. या आता कवा जातीन धंद्याला?
सांजचं.
संध्याकाळचा आता हे जातीन मस्तपैकी. आपण पण गेलो तर जाऊ कुणाच्या तरी सोबत. सकाळी चालतो आमच्या गावांच्या जेटीवर आणि तुम्हाला थोडंसा सकाळचा दृश्य दाखवला. सगळ्यांना शुभ सकाळ. ते इथे काय चालली. तर मित्रांनो, इथे का आजची व्हिडिओ 1:45 वाजता स्टार्ट करते आणि ही 1:30ची गाडी 1:45 वाजले लेट झाली. आणि इकडे काकी आमची मंदीला एक बाजूला करतात. एक मंदीला अजून वाटवतात काय आलं. <laughs> तर चला, आपण बंदरावरचा थोडासा आज माहोल घेऊया. ST चालली. तुम्ही कसं चालले? इकाव मग एसट्यान गेले हो नाही तर. अच्छा, आता त्याला एसटीने जाते नाही. हो काय. नमस्कार मित्रांनो, कैसा हो सगळं? स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर देखलं, आता दुपारची व्हिडिओ सुरू करते अचानकपणे, कारण काल व्हिडिओ नाही बनवली, आज अपलोड नाही करता आली, तर बोलो आता बनवूया. इकडे आमची भारती पाय चाललंय काय घेऊन?
बरफ.
बर्फ त्या गाड्यात ना. तर मंदिला ना काय टेम्पो आल्यात आमच्या बंदरावर, कारण भरपूर मंदिला होती, वाटवत होती लोका, वाटून घरा पण गेली वाटतं. शक्यतो माहोल संपलंय. मी पण धावपलीत होतो जरा, केस वगैरे कापायला गेलेलो आमच्या घरांच्या बारक्या पोरांना घेऊन, विकी, स्वस्तिक, बाबांना वगैरे. आणि आईला पण कुबलच सोडून आले. स्टार्टिंगला थोडीशी व्हिडिओ देखली तुम्ही. आईला सोडून आलो कारण गाडी आमची नेले महादेव दादाने तल्या, त्यामुळे एकनाथ दादाची गाडी नेलेली. थोडंसं सोडून आलो, नंतर मग हनावलं जाणार. आता आई फोन करून म्हणत हवं हनाव झाल तो उशीर. आपण आजचा बंदरावरचा माहोल देखून घेऊ. ते देखा बकऱ्यो आईला हो धंदाशी. हे देखा, सगळं मंदिरानंच गेलेलं. हे देखा, मंदिला येऊन होते, हे टेम्पोत देतात. रामचंद्र, <laughs> काहींचा आहे टेम्पो? श्रीवर्धनवरून आलेला आहात. आणि हसूबाई पण मंदिर आणते. इथे का हातात जोकून देणार. कैसं किलो आहे आता? सध्या 60 रुपये किलो आहे चालू मंदिलांचा. आणि मंदिला
19 किलो.
किती झाले?
19 किलो.
19 किलो. आणि जित्याची मंदिला होती. आता अथर्व पण घेऊन आले. ही रामचंद्रची काय? 14 किलो. चला आता तिकडशी जरा जाऊन येऊ. तिकडे मंदिर वाटवतात. कपट्यावर पण हात काय गवतात ना, आपण जाऊया शॉर्टकट. आणि इकडे बकरे पण हात मस्त. हे का बंदरावर राहिलेत कुणाचे तरी बकरे आपल्या. आणि इकडे मंदीला वाटवायचा. आता वाटवत होती, झाली वाटतं बहुतेक वाटून. येते का ते का आमच्या कपट्यावर राहिले आता, म्हणजे आमच्या जेटीवर. आणि होड्या आज पण मस्त बाहेर टाकून ठेवल्यात पाण्यात आणि लोक मंदीला वगैरे वाटवून घरा घेऊन गेली, त्यामुळे कोणीच नाही दिसणार. आणि हवा एकदम जोरात चालू आहे. या लाटांवरशी तुम्ही समजू शकता. आणि हवेचा आवाज पण तुम्हाला येतोच असेल या व्हिडिओत. आता संध्याकाळचं 6 वाजल्यात. सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि ऐसंच राऊंड मारावला आलतो परत. आणि जो दुपारचो मी राऊंड मारावला आलतो ना आणि एक सकाळचो, त्याच्यानंतर परत नाही आलो, कारण घरात थोडीशी गणपतीची साफसफाई चालू आहे. गणपती बाप्पांचं आगमन आता जवळ आले त्यामुळे. आणि तर या सकाळचा मस्त शांत आपला संध्याकाळचा सांच्या पारचा मस्त शांत वातावरण आहे आमच्या बंदरावरचा. तर आपण देखून घ्या तिकडे ते का मस्त बारकी पोरं खेळतात आणि पाणी पण सुकलेलं आहे, म्हणजे आता वट आहे. या व्हिडिओत औराच भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओत. ही बारकुशी व्हिडिओ होती, कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि टाटा बाय बाय, धन्यवाद.